आज आपण संजय ड्रायव्हर वाळूज, जुने जाणते ड्रायव्हर यांचे जुने अनुभव ऐकूया.
मी कवाच म्हणलो नाही, मी मोठा कधीच म्हणलो नाही, कवाच म्हणलो नाही.
बैलगाडी क्षेत्राला सलगर हे कोणी दाखवलं?
हा, सलगर मी जावलंय सलगर.
कोणता काळ होता?
हा, त्याला तीस वर्ष झाली असतील.
काळ कुठला होता? बरं, पहिली वस्तू आपण जी सलगर मधून जी पहिली वासरू खरेदी केलं किंवा तुम्ही सलगर पर्यंत कसं पोहोचला?
सलगर म्हणजे मी बारवाल्यापासून पोचलो, खरसुंडीच्या बारवाल्यापासून पोचलो.
बर, म्हणजे कसं काय होतं ते जरा आठवण सांगा.
हा, ते पहिलं पहिली वायर घेतली का नाही, अं, दिलीप शेटला दिली ती, म्हणजे मनु शेटला, दिलीप शेट नाही, मनु शेटला, मनु शेटला दिली पहिली वायर ती सलगरीची.
हा. हा.
त्यातनं ते मला काय त्यांनी नेलं नव्हतं, मग त्यातनं गेलो, पण ते आता बारवाल्याने नेलं नव्हतं मला, ते तिने आणली होती. त्यातनं परत मला दुसऱ्याने ते नेलं. मी सलगरला गेलो, पण त्यांनी मला काही सांगितलं नाही, हे अमकं गाव तमकं गाव, मला काही लिहायला वाचा येत नाही. मी आपलं असंच त्यांच्या मागं रात्रीच गेलो पिकअपमधनं. ते गाव कुठलं काय कुणाला इचरत इचरत आपलं
सलगर मधनं पहिलं वासरू जे खरेदी केलं होतं त्याची रक्कम आठवते का?
ते जावेद बऱ्या दिल्या सरजा.
आठवते का रक्कम तुम्हाला?
होय, तेरा हजार तीनशे.
कितीला? एवढ्या कमी?
गौतम बैल ना दिला नऊ हजार एकोणीस हजार पाचशेचा.
बर,
ही माझी बैल.
एकोणीस हजार पाचशे त्यावेळेच म्हणजे आताच किती रुपये?
आत्ताच काय आता ते आता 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 हिसाब करून नाही चालणार.
कोटभर रुपये झाला.
आणि तेव्हा ज्यावेळेस बैल सरजा दिला त्याला तेरा हजार तीनशेचा माझी खरेदी. मग एक अगोदर दिला होता.
दोन हजार एकच्या अगोदर ज्या वेळेस सर्जा तो तुमची तुम्ही दिलेला.
हा, दिलेला एक हजार, अं, मग तेरा हजार तीनशेची खरेदी, एक लाख एक हजार दिला होता.
बर,
म्हणजे भावाला दिला होता मी, हा. आणि ते भावाकडं त्यानं दिला होता. नंद्या बी नंद्या मीच आणला, ते बी भावाला दिला. म्हणजे भावाकडं एक लाख चाळीस हजार रुपयाला अमोल भगतला दिला. नंद्या बी नंद्या मीच आणला, ते बी भावाला दिला. म्हणजे भावाकडं एक लाख चाळीस हजार रुपयाला अमोल भगतला दिला.
तुमचे बाबा हे आपण तुम्ही प- मगाशी बोलल्याप्रमाणे पहिरं तुम्ही करत होता, कशा प्रकारे करत होता?
कोण ना शब्दाव आप कसं आहे मला, म्हणजे आता मी कसं बघणार आड्यात हे बैला संघ आपलं हे वासरा संघ ही गाडी पळेल या हिशोबानं मी बोलणार, बाबा त्यांनी बैल द्यायचा. मग ती म्हणणार आठ दिवस थांब, पंधरा दिवस थांब, मग आपण थांबायचं. पण त्या आम- वैयक्तिक आपल्या शेजारचा कुठला अड्डा आहे त्याला बैल मागणार मी, तेव्हा ती मला बैल देत होती. मग कवा अजून पतूर मला हे कधी असं घडलं नाही. आता चिचणीचा शंकर आपल्या भागातला एक नंबर पळत होता, म्हणजे कुठल्या, म्हणजे आपल्या सांगली जिल्ह्यातला, सातारा भागातल्या गाड्या लई पळत होत्या. मी कधी कोणा- कोणाला म्हणलो का नाही. मग मी मग वायर बाबाची गाडी एक नंबर पळत होती, मुंबईत सगळं कोणाला काय होत नव्हती. मग त्यातनं काय केलं, अं, ते शिवराजवाली, शिवराज टावर्सवाली तेव्हा सुंदर पळत होता. म्हटले मला बैल पाहिजे. मी म्हटलं तुम्हाला वायर घाला.
मी घालतो बाब्या. मग मी बुधातनं इष्टीनं विट्यात आलो.
बर.
विट्यात हिथनं च- चार पाच किलोमीटर तरी असेल त्यांच्या चिचणी जायला, एवढं अंतर. मग ती पोरग एक त्यांच्याकडे प- तेव्हा मोटरसायकल नव्हती, फोन नव्हता, घरातलं फोन असायचं. मग ते तिथनं ते पोराची एम ई टी तिथनं त्याच्या घरी गेलो आणि तिथनं त्यानं मला इटेत आणलं, तिथनं वडापनं मी घरी गेलो पायऱ्या करून. आणि मग त्या कोरेगावचा एक नंबर केला शंकरचा ती दोन्हीचा.
मी
फक्त बैल पळली पाहिजे होती. कसं होतं, बैल बी होती त्या मापाची. आपण काय करणार, ह्या बैलला हे बैल घातला तर ही गाडी मारणार, हे गणित होतं, दुसरं काय नव्हतं.
तरी पण तरी पण आप- तुम्ही मोठे मोठे इतिहासच केले ते.
मारणार काही मारणार, मी आज तीन दिवस आधी सांगितलं होतं, गाडी मारणार, मारली गाडी.
अजून असलं असं कुठलं आठवण आहे?
कशा लय आठवण येते मग ती काय एवढं देणं देणार नाही त्या पक्क्या, लय दिवसाची आठवण एवढं कुठे हा हे, पेटाचा ते वाघच होता, त्याचा काय विषय सोडा.
जुन्या बैलांच्या पण गाड्या आणल्या तुम्ही ना, आता पण गाड्या आता बसताय का गाडी?
बसतो कवा तरी.
काय फरक आहे दोन बैलांच्यात?
नाही, आता जी बैल आहे त्या माफत पळणार ती दत्तरापणा बैल करते ती. आज पळालं उद्या पळणार बैल.
का बरं असं का होतं?
काय आता ते काय हो का हे झालंय ते सगळं औषध गोळ्याचा झालाय उद्योग, आणि त्यात काय बैल पळना.
म्हणजे
हं, चायना माल, चायना माल झालाय आता, चायना माल झालाय.
ओके, धन्यवाद.
क्लिअर काय नाहीच.
संजय.